असं आहे ना की लोकांपर्यंत मन की बात पण पोचते आहे, जन की बात बी ती पण पोचते आहे. आता सगळ्या गोष्टी लोकांच्या मनापर्यंत पोचल्यानंतर मग ते लोक ठरवतात की काय करायचं ते. शेवटी या देशामध्ये जे आहे मी पाहतो आहे, राजकारणात 56 वर्ष झाले मला जवळपास, परंतु या देशातले लोक जे आहेत ज्या पद्धतीने विचार करतात, मग ते अनेकांच्या बाबतीत इंदिराजींना सुद्धा त्यांनी हरवलं होतं आणि परत त्यांना बसवलं होतं, हे पण आपण पाहिलेलं आहे. तर काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत लोकांच्या मनातली बात जी आहे हे अजून काय कळत नाही. आपण मन की बात बोलतो, पण त्यांच्या मनातली बात काय आहे ती मात्र ते मतपेट्या उघडल्यानंतरच कळते.
साहेब, आज.